कोणत्याही केमिकल किंवा औषधाशिवाय पुढचे पाच वर्ष एकही मच्छर घरामध्ये दिसणार नाही असा एक पॉवरफुल घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये की घरातीलच वस्तूंचा वापर करून तुम्ही यांचा कायमचा नायनाट करू शकता. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात, कारण की घरामध्ये मच्छर असले की अगदी रोगराई पसरवतात, खूप जास्त त्रास होतो, झोप येऊ देत नाहीत आणि यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे, तेही केमिकलशिवाय. कारण की जे वेगवेगळे मार्केटमध्ये कॉईल केमिकल तुम्ही बघत असाल त्यामुळे मच्छर तर कदाचित जातील पण त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होतात जे की खूप घातक ठरू शकतात. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगला. चला तर यासाठी आपल्याला जे लागणार आहे ते बघूयात. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत कडुलिंबाची पानं. अगदी जुना खूपच असा हा रामबाण उपाय आहे, पण त्याला आपण पण त्याला आपण इफेक्टिव्ह आणि परिणामकारक बनवण्यासाठी यामध्ये अजून काही वस्तू ॲड करणार आहोत. तर यासाठी बघा कडुलिंबाची काही पानं मी स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहेत, कारण की धूळ यावरती असेल तर थोडं स्वच्छ पाण्याने धुवायची, कोरडी करायची आणि त्यानंतर थोडी कमी जास्त जरी पानं घेतली कडुलिंबाची तरी चालतं आणि त्या वाळलेली पानं घेतली तरी काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तेजपत्त्याची फ्रेश पानं, ज्यामध्ये की चांगला वास येत असेल. चार पाच पानं तेजपत्त्याची घ्यायची, त्याला थोडंसं असं बारीक करायचं आणि तेजपत्त्याची पानं फ्रेश वास असलेलीच घ्या, म्हणजे याचा लवकर फायदा होईल. वास नसलेली पानं घेतलं तर काही फायदा होणार नाही. आणि परत घरामध्ये मच्छर होऊ नयेत यासाठी कोणती काळजी घ्यायला हवी हे सर्व डिटेल्समध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे लवंग. लवंग जी आहे ना ती थोडी मी बारीक करून खलबत्त्यामध्ये घेतलेली आहे. लवंग अगदी मच्छर घालवण्यासाठी किंवा घरातील चिलट घालवण्यासाठी खूप जास्त रामबाण उपाय आहे, त्यामुळे इथे आपल्याला नक्की वापरायचे आहे. जास्त नाही, तीन चार जरी लवंग घेतल्यानं तरी चालतं. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कापूर. कापूरचं पावडर मी करून ठेवलेलं आहे, तर ते मी घेत आहे. साधारण कापूरच्या ज्या छोट्या गोल वड्या असतात ना त्या तुम्ही दोन तीन जरी घेतल्या तरी चालतात. त्याला थोडंसं बारीक करून घ्या. यानंतर बघा आपल्याला ना अजून एक दोन गोष्टी लागणार आहेत ज्या की घरामध्ये सहज मिळतात, त्या आपण पुढे वापरणार आहोत. त्या अगोदर इथे आपल्याला एक खलबत्ता घ्यायचा आहे किंवा तुम्ही याला थोडंसं असं ओबडधोबडच थोडं कुटून घेऊ शकता किंवा बारीक कट करून जरी घेतलं तरी चालतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा इथे ना जी पानं आहेत ती आपण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कोरडी ठेवायची आणि त्याला तसंच थोडंसं ओबडधोबडच का होईना बारीक करून घ्यायचं. कडुलिंबाची पानं अगदी सहज घराच्या आजूबाजूला आपल्याला कुठेही मिळतात आणि याला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कोणत्याही जसं भरपूर याचे औषधी गुण आहेत तसं त्याला तुम्ही घरातील चिलट म्हणा, मच्छर म्हणा किंवा इतर काही गोष्टींसाठी वापरू शकता. फक्त योग्य पद्धत माहीत असली पाहिजे. तर आता बघा इथे ना थोडंसं आपण याला बारीक करून घेतलं पानांना. जर तुम्ही लवंग जी आहे पावडर करून घेतली नसेल तर खलबत्त्यामध्ये लगेचच लवंग देखील बारीक करून घ्या आणि कापूर देखील बारीक करून घ्या. बाकी ही जी पानं आहेत ना ही काही अशी बारीक होणार नाही, तर त्याला तुम्ही वाटलंच तर हाताने असं थोडं बारीक करा किंवा कात्रीने बारीक कट केलं तरी चालतं. आता या वाटीमध्येच मी सर्व गोष्टी अशा एकत्र करून घेत आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला कापूर नक्की टाकायचा आहे, कारण की कापूर घरामध्ये जाळल्याने एक तर पॉझिटिव्ह एनर्जी येते, घरामध्ये दुर्गंधी जी असते ती निघून जाते आणि मच्छर घालवण्यासाठी तर याचा फायदा होतोच. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे फुलं, मी इथे घेतलेली आहेत, बाकी हे ऑप्शनल आहे. फुल मी यासाठी वापरत आहे की याचा जो आपण बनवणार आहोत ना उपाय तो अगदी सुगंधित देखील व्हावा. बाकी तुम्हाला जर फुल नसेल वापरायचं किंवा इतर कोणतं फुल वापरायचं असेल तर ते देखील घेतलं तरी चालतं. आता बघा या सर्व गोष्टी अशा एकत्र करून घेतल्या. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. तेल जे आहे ना बघा इथे आपण ना कोणतंही तेल वापरू शकतो, जसं की मोहरीचं म्हणा, एरंडीचं म्हणा, तिळाचं म्हणा किंवा तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल असेल, कोकोनट ऑइल, असं कोणतंही तेल घेतलं तरी चालतं. इथे मी दोन तीन तेलं एकत्र करून घेतलेली आहे, जी की माझ्याकडे होती शिल्लक थोडी थोडी म्हणून. बाकी तुम्ही कोणतंही एक तेल जर यामध्ये घेतलं तरी चालतं. एक कप तेल घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू एकत्र टाकायच्या आहेत. तुम्हाला याला जर जास्त बनवून ठेवायचं असेल तर अगदी तुम्ही बनवून ठेवू शकता, फक्त त्याप्रमाणे तुम्हाला त्या वस्तू देखील जास्त घ्याव्या लागतील. आता सर्व या तेलामध्ये मी वस्तू अशा टाकलेल्या आहेत. त्यानंतर बघा याला चांगलं मिक्स करायचं आणि गॅसवरती ठेवायचं गरम करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जर हे जे तेल आहे ना तुम्ही भरपूर जरी बनवून ठेवलं ना तरी हे तुम्ही वर्षभर बनवून वापरू शकता, काहीच खराब होत नाही, काहीच हरकत नाही. त्यासोबतच याचा रिझल्ट एवढा चांगला येतो की अगदी तुम्ही कोणतीही कॉईल, मच्छरचं जे लिक्विड येतं ते देखील विसरून जाल. त्यासोबतच तुमच्याकडे घरामध्ये मच्छर असतील, चिलट असतील, त्यासोबतच खूप असा कुबट दमट वास येत असेल, ऊन येत नसेल, त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय कामी येतो. आणि त्यासोबत इथे बघा आता गॅसवरती मी याला असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडीशी कढई छोटी झाली त्यामुळे मी याला थोडं हलवत आहे, बाकी तुम्ही असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर याला चांगलं असं थोडंसं काळसर होईपर्यंत गरम करायचं, चांगलं तळून घेतल्यासारखं करायचं. यामधून खूप छान वास येत आहे आणि बघू शकता यामधील ज्या वस्तू आहेत त्या देखील चांगल्या व्यवस्थित यामध्ये आता गरम झालेल्या आहेत. त्यानंतर आपण गॅस बंद करूयात. थोडंसं तेल हे रूम टेम्परेचरवरती थंड होते तोपर्यंत इथे आपल्याला लागणार आहे कापूस. तर इथे बघा तुम्ही या ना तेलाला दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. एक तर इथे तुम्हाला साधा आपला जो दिवा आहे ना तो देखील लावता येईल. त्यासोबतच तुमच्याकडे जर मच्छरचं जे लिक्विड येतं विकत केमिकलवालं, तर त्याची जर बॉटल असेल ना रिकामी तर ती बॉटल ठेवून द्या. त्या बॉटलमध्ये भरून देखील तुम्ही हे जे तेल आहे हे वापरू शकता, कारण की ते खूप जास्त रिफिल जे असते ते एक तर केमिकल असतं, खूप महाग असते, परवडत नाही, लवकर संपते. त्यामध्ये जर तुम्ही हे तेल भरलं आणि लावलं तर हे भरपूर दिवस जातं, त्यासोबतच मच्छर देखील निघून जातात स्वस्तात मस्त, आणि तेही कोणत्याही केमिकल शिवाय. आता बघा हे तेल थोडंसं थंड झालं की मी याला गाळून घेतलेलं आहे. आता गाळणीमध्ये निघालेल्या वस्तू ज्यामध्ये की झेंडूची फुलं, त्यासोबतच कडुलिंबाची पानं आणि तेजपत्ता होता. त्याला आपल्याला भरपूर यामध्ये तेल देखील आहे, त्यामुळे फेकून द्यायचं नाही, त्याचा वापर करायचा. तर असं मी एक घेतलेलं आहे मातीचं भांडं. तुम्ही दुसरं काही भांडं तुमच्याकडे असेल खराब स्टीलची एखादी प्लेट ती देखील वापरली तरी चालतं. त्यानंतर कापूस ठेवायचा, त्यावरती निघालेला पूर्ण चोथा सर्व वस्तू त्यामध्ये टाकायच्या. कापूसवरही एक थोडा टाकायचा आणि बाकी दिव्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि यावरती देखील थोडंसं तेल टाकून घ्यायचं. जसं की मी म्हणलं, मच्छरची जर तुमच्याकडे ती बॉटल रिकामी झालेली असेल त्यामध्ये देखील तुम्ही भरून याचा वापर करू शकता. त्यानंतर बघा इथे आपल्याला ना जर दिवा कधी कुठे कसा लावायचा किंवा हे कसं वापरायचं ते बघायचं आहे. तर वाती म जी आहे ना ती मी पूर्ण तेलामध्ये अशी बुडवून घेतलेली आहे, यावरती ठेवलेली आहे. आता आपल्याला ना यावरती थोडा कापूर टाकायचा, म्हणजे कसं हे व्यवस्थित जळतं. यामध्ये मुद्दाम मी जास्त तेल टाकलेलं नाही, कारण की जास्त तेल टाकलं तर ते जळत राहील. याला आपल्याला पूर्ण जाळायचं नाही, त्याचा धूर करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, जसं संध्याकाळची वेळ झाली की आपण खिडकी दरवाजे बंद करतो, जाळ्या बंद करतो, तर ते तर आपल्याला थोडंफार नाही केलं तरी चालतं हा दिवा किंवा हा उपाय केल्यानंतर. बाकी तुम्ही बघा दिवा लावायचा संध्याकाळच्या वेळी आणि हे जे धूप आहे म्हणजे हा घरामध्ये जे धूर आहे ते झोपायच्या अगोदर जर तुम्ही केला, एका ठिकाणी घरामध्ये ठेवा किंवा पूर्ण घरामध्ये याला फिरवून सर्व ठिकाणी धूर घरामध्ये पसरवा. तुम्ही बघाल एवढा छान सुगंध येतो ना, कापूर जाळल्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी फील होते, चांगला खूपच छान याचा रिझल्ट येतो. मच्छर तर कोणत्याही केमिकल किंवा औषधाशिवाय निघून जातातच, त्यासोबतच भरपूर पैसे देखील वाचतात. एकदा करून बघा, मी तर नेहमी करते. घरामध्ये लहान मुलं, वृद्ध माणसं असतील, होईल तितकं केमिकल कमी वापरलं पाहिजे. घरामध्ये स्वच्छतेची काळजी घ्या. आजूबाजूला कोणी पाणी साचत असेल, कचरा असेल त्याची विल्हेवाट लावा, पाणी अजिबात साचू देऊ नका. त्यासोबतच हा उपाय करा आणि यामध्ये बघा आता थोड्या वेळानंतर आपोआप हे विझून जातं आणि यामधून खूप छान धूर निघतो. नक्की ट्राय करा. यासंबंधित काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.